नमस्कार मित्रांनो, कसे आहात?
चार शिवा पेट्रोल पहिले एस पी आणि ए सी पी आणि लीडर यांचा तपास चालू आहे.
मजेत ना? तर तुमचं मृणाल मराठी ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आज वटपौर्णिमा, वटपौर्णिमेनिमित्त तुम्हाला सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ते योग्य वाटला नाही त्यांनी चौकीलाच पकडले आणि कोण असा कॉल करतोय किंवा पाहिजे त्यांना सांगतो तुम्हाला सांगितलं मी करून तपासूनच कॉल आणि माहिती भेटेपर्यंत हा कॉल आला कसा, त्याच्यावर लक्ष दिल्यानंतर मग आम्ही कडक कारवाई.
तर चला मग बघूया, आता साडी काढायची आहे, तयारी करायची आहे, ज्वेलरी काढायची आहे. अजून मी काहीच अजून तयारी केलेली नाही आहे. तर आधी मुलींचा टिफिन बनवायचा आहे, त्यांना स्कूलला पोचवायचं, मग बाकीची आपण तयारी करून घेऊया.
माझ्याकडे कारवाई.
एवढ्या तर साहेब उठून आलेले आहेत, तर त्यांना त्यांची फरमाईश आहे की मला आधी चहा दे, नाश्ता दे, मग काय करायचं तुझं काम कर. मग मी आधी त्यांचा चहा नाश्ता करून घेते आणि त्यांना पोरांचा टिफिन काढून त्यांना स्कूलला काढते आणि मग आपली पूजेची तयारी करून घेऊ आपण आणि पूजेला जाऊया. साहेबांचा नाश्ता झालेला आहे. आता आता मुलींसाठी टिफिन बनवते. दोघींचं पण चाललंय, मम्मा मला खिचडी दे आणि केळीचे चिप्स दे म्हणून. परत उशीर व्हायचा आणि पूजेला पण उशीर होईल आणि मग सगळ्याच गोष्टीला उशीर होतो. पूजेला गेल्यानंतर एक दीड तास लागून जातो तिथं, कारण सगळ्या बायका भेटतात, त्याच्याशी गप्पा गोष्टी चालू असतात, त्याच्यामुळे म्हटलं पटपट आवरून घेते घरातलं. तर आता आपण साडी काढून घेऊया, कारण की मला मुलींना पोचवायला जायचं आहे, मग तिकडून आल्यावर परत माझी घाईघाई होईल, मग त्यामुळे मी आधी साडी काढून ठेवून देते, वस्तू काढून ठेवून देते, म्हणजे नंतर आल्यावर फक्त तयारी करून आणि मग मी चालली जाणार आहे पूजेला. तर कुठली साडी घालू, इतक्या साड्या असल्यावरती ना जमलिंग खूप होऊन जाते बायका बायकांना, कारण कसं वाटतं ह्यावेळेस ही घातली होती त्यावेळेस ती दरवेळेस नवीन नवीन साड्या घालायला आवडतात. पण मग ह्यावेळेस आम्ही वटपौर्णिमेला साडी नाही घेतली, कारण ज्या साड्या आहेत त्यांचंच घालणं होती नाही, म्हणून मग म्हटलं त्यांच्यापैकी एक साडी कुठली तरी घालूया. एक हिरवी साहेब तर म्हटले मला हीच हिरवी घाल, असं हिरव्या कलरची साडी आहे तर तीच घाल म्हणून. पण मग हिरव्या कलरची साडी परत परत खूप वेळेस घालून झाली आणि मी खूप बोर झाली ती साडी घालून घालून. ही अशी साडी आहे माझी हिरव्या कलरची, खूप छान आहे, पैठणी पॅटर्न आहे तो, खूप मस्त आहे, बुट्टी पण छान आहे त्याची. ही एक पण खूप छान साडी आहे, कलर तिचा खूप मस्त आहे, मला खूप आवडतो हा कलर. ही बघा कशी दिसते, छान दिसते ना. ही एक घालणार, किंवा इतके ऑप्शन्स असताना मी कन्फ्यूज होऊन जाते कुठली साडी घालू कुठली नको म्हणून. काही काही साड्या तर अशा आहेत ना फक्त एक एक वेळेस घातलेलं आहे. ही पण एक छान साडी आहे, दाखवते मी तुम्हाला, तुम्ही बघितलेली ही साडी. ही बघा, हिचा कॉन्ट्रास्ट खूप छान आहे, खूप मस्त दिसेल ना ही, ब्युटिफुल. तर आता ह्या तिघं साडींपैकी एक साडी कुठली तरी मी घालणार आहे. तर आता बाकीच्या वस्तू काढून ठेवते मी, बांगड्या वगैरे. बांगड्या मी काचेच्याच घालणार आहे, कारण की ते आईभचं घेणं असतं असं आधीच्या बाया म्हणतात, आणि आपण वटपौर्णिमा ही आपल्या नवऱ्यासाठी करतो, तर मग बांगड्या घातल्याच पाहिजे काचेच्या, नाही का. साडीवरती घालण्यासाठी मी अशा ह्या असा सेट, बांगड्यांचा सेट, हिरव्या बांगड्यांचा सेट घालणार आहे.
हे कानातले घालणार आहेत. ही माझी माळ असणार आहे, परफ्यूम आणि ही टिकली. अजून एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे, जे की साहेबांनी मला वटपौर्णिमानिमित्त गिफ्ट दिलेलं आहे. मी दाखवते एक मिनिट फक्त. तर तुम्ही बघू शकता काय आहे तर. वाव वाव, किती सुंदर अशी रिंग दिली मला वटपौर्णिमेला साहेबांकडून. खूप छान रिंग आहे. Thank you so much. खूप जास्त आवडली मला ही. मी आज घालणार आहेत यासोबत. तर चला मग आता लवकर मी मुलींना पोचवून येते आणि लवकर रेडी होते. ओके. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा वटसावित्री पौर्णिमेचा लुक? तर मी कशी दिसते हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला मग आता उशीर होईल परत पूजेला जायला, आपण आता पूजेला निघायला पाहिजे. तर चला डायरेक्टली तिथं जाऊन भेटूया आपण.
झाल्यावर दाबणार होतो.
चला मॅडम.
मला ते
मोठे नका.
आता कधी मध्ये ब्लॉग टाका, आता कायम टाकणार.
कायम टाकायचं आहे.
क्रांती पाटील पहा बरं, रोज ब्लॉग टाकत. क्रांती पाटील मॅडम.
बाई बसा बसा बसा, कधी कधी जाते वस्तू का.
शिवपूर्णे अहिराणी अहिराणी भाषा क्रांती पाटील शिक्षिका आहे ती.
हा हा.
शिक्षिका आहे का?
दोन्ही.
हा
थंड सौभाग्याची
शुक्रवारी नको.
तर पूजा करून घरी आल्यानंतर, म्हणजे पूजा करून घरी यायला आम्हाला चार वाजले होते. चार वाजेनंतर मी सईला स्कूलला घ्यायला गेली, तिकडून साडेचारला आले नाही, तर पंधरा एक मिनटं घरात बसले आणि लगेच पावणे पाचला परीला घ्यायला गेले, कारण तिची पाचला स्कूल सुटते. पण आज इंटरनॅशनल योगा डे होता, तर योगा डेमुळे त्यांना स्कूल सुटायला वेळ झाला, तर साडेपाच मला घरी यायला झाले, परीला घेऊन घरी आले. तर तर त्याच्यानंतर लगेच स्वयंपाक वगैरे करायला लागलो. पुरणाची पोळी, रशी, भात, रस केला, खीर केली थोडीशी, त्याच्यानंतर पुऱ्या पण केल्या आम्ही. तर ते स्वयंपाक करत थोडा वेळ होऊन गेला आणि त्यात मला घाई गडबडीत मुलांचं इतकं चालू होतं ना की भूक लागली, भूक लागली, भूक लागली मम्मा, तर ते भुकेमुळे <laughs> व्हिडिओ पण शूट नाही झाला. तर तसंच घाई गडबडीत पटकन स्वयंपाक केला, जेवणं केली आम्ही आत्ता. तर म्हटलं आता थोडा फ्री टाईम झाला आहे, तर म्हटलं एक क्लिप शूट करून घेऊया, तर त्यामुळेच मग शूट केली. तर मग आता वाजले दहा वाजलेत रात्रीचे.
तर खाऊन पिऊन सगळं आवरून झालंय. बघा हे गाढव प्रेम, नुसतंच गाढव प्रेम आहे नाही का. तर मित्रांनो आजसाठी एवढंच. तर तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.